धुळे शहरात ज्युबियसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून खासदार डॉक्टर शोभा बच्चाव यांनी संबंधित रुग्णांची भेट घेत विचारपूस केली आहे व डॉक्टरांना देखील आवश्यक उपचाराच्या सूचना दिल्या आहेत दरम्यान प्रत्येक नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन खासदार डॉक्टर शोभा बच्चाव यांनी या निमित्ताने केले आहे जी बी एस आजाराने महाराष्ट्रासह देशातील इतर भागातही शिरकाव केला असून दिवसेंदिवस त्याचा कहर वाढत आहे धुळे शहरातही जी बी एसचा एक रुग्ण आढळून आल्याने आरोग्य विशेष सतर्क झाली आहे संबंधित रुग्णावर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचार सुरू आहेत जी बी एस रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तयार करण्यात आला असून उपचाराच्या बाबत योग्य ती खबरदारी घेतली जात आहे धुळे शहरातही जीबीएसचा पहिला रुग्ण आढळल्याची माहिती प्राप्त होताच धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉ शोभा दिनेश बच्चाव यांनी तात्काळ हिरे शासकीय वैद्यकीय हो महाविद्यालयास भेट देत संबंधित रुग्णांची विचारपूस करीत संबंधितांवर आवश्यक ते उपचार तातडीने करण्याच्या योग्य त्या सूचना संबंधित डॉक्टरांना केल्या आहेत तिला डॉक्ट झालेला आहे तिचा उजवा घाला असा लसका विसालेल्या पुत्राने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या गिर्या हॉस्पिटलला या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे सुचरिंग घेत केलेलं आहे सर्व अँटीरेबीज वॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे मी या ठिकाणी पेशंटला बघितलं व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे करता आहे आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना देखील मी फोन केलेला आहे कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग मागवून घेतलेले आहेत आणि हे जे काही विसरलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो, तो थांबला गेला पाहिजे त्याची खबरदारी महानगरपालिकेने आरोग्य विभागाने घेतली पाहिजे अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत दुसरी गोष्ट म्हणजे जी पी एसचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे जावेद शेख त्याचं नाव आहे चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे तीन ते चार दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत ट्रीटमेंट आहेत ते संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे आणि आरोग्य आरोग्याधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेंशन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेल्या आहेत हिरे महा हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टीकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको जी बेच्या रुग्णांमध्ये याची काळजी घ्या